नमस्कार, जय शिवराय. दुर्गवीर प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून गेली सतरा वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि महाराजांच्या ज्वलंत इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असलेल्या अपरिचित, दुर्लक्षित गडकोटांचे संवर्धन, संरक्षण व जनजागृती अभियान आज तागायत सुरू आहे. दहा जिल्ह्यातील जवळपास सतरा गडकोटांवर संवर्धन कार्य सुरू असून मानगड, सुरगड, मृगगड, महिपतगड, सामानगड, कलानिधीगड, सडा किल्ला अशा अनेक किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. गडकोट संवर्धनाबरोबरच गडघेऱ्यातील आदिवासी, कातकरी आणि इतर समाजातील गरजूंसाठी शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम सातत्याने राबविले जातात. तसेच दसरा, गुढीपाडवा असे पारंपरिक हिंदू सण गडावर मशाली, पताका, फुलांची तोरणे बांधून, पारंपरिक वाद्य वाजवून स्थानिकांच्या सोबतीने थाटात साजरे केले जातात. सण आला रे आला, दुर्गवीर बोलतात, आधी तोरण गडाला, मग आमच्या घराला. त्याचबरोबर गडकोटांचे छायाचित्र प्रदर्शन आयोजित करून किल्ल्यांचे व इतिहासाचे महत्त्व पटवून देणे, गड भ्रमंतीचे नियोजन करून आपल्या ऐतिहासिक वास्तूंचे महत्त्व पटवून देण्याचं काम देखील दुर्गवीर निरंतर करत आले आहेत आणि यापुढेही करत राहतील. म्हणूनच आम्ही अभिमानाने म्हणतो, सेवेचे ठाई तत्पर, दुर्गवीर निरंतर.